तर या देखा महाराष्ट्र पर्यटक निवास कार्लामध्ये आहो आम्ही. आता जाणार आहोत वॉटर पार्कला इकडं. तर आम्ही आहे ना MTDC Resort कार्ला आता आल्या. 350 रुपये पर पर्सन तिकीट आहे. तर त्यांना तिकीट काढते किसना दादा आणि घुसता एक एक आतमध्ये. ओके मध्ये 1:45 वाजता एंटर केलं आहे मी रिसॉर्टच्या आतमध्ये गेटमधून. ते तर अजून आतमध्ये पण नाही आल्यात. ज्यांना हाऊस आहे ते फटाफट फटाफट घुसतात बस आतमध्ये. आणि ऐसं सगळं मस्तपैकी झाडं आहात आजूबाजूला. इकडे रेन डान्सचा तर बंदच झालं आहे. 11 ते 5 असा टाईम आहे. आम्ही छोटासा रिसॉर्ट सिलेक्ट केलं आहे कारण आमचा बजेट भरपूर कमी होता, पण मजा भरपूर करणार आहोत जरी. येस, कम कम कम.
सगळ्यांनी पैसे काढून सुद्धा मला 1500 रुपये भरायला लागले.
काय बोलतेस?
असा कसा काय झाला? कोणतरी पैसे नाही दिले, दोघं तिघांनी पैसे नाही दिले, मला 1500 रुपये भरायला लागले.
ओनर ओनर यांच्या पेमेंटमधून कट करण्यात येईल. तर चेंजिंग रूम पण आहे मस्तपैकी. आता या साईडला जेंट्स लोकांसाठी, या साईडला लेडीज लोकांसाठी. तर आपण जेंट्स साईडला जाणार आहोत मस्तपैकी. इकडे लॉक वगैरे आहेत, प्रत्येकाला कपडे वगैरे ठेवला. आणि सगळी आमची पोरं आता आलेली आहेत. ते बोलतं समजतं नाही बोलतं, मी रूम दाखवतोय बिचाऱ्यांना. तर मस्तपैकी पवायला पण आहे आणि छोट्या छोट्या स्लाइड्स आहेत. मोस्टली बारक्या पोरांचं जागा दिसतंय ही. जीवन देखा चाललो क्यूब घेऊन. कोण बारीक पोरांची मजा आहे फुल. आमचं एक नवीन ब्लॉगर तयार होत आहे चरण. आता पण मजा येईल येत नाही असं जावाला. तर आधी मस्तपैकी व्हिडिओज काढून घेते, मग तुम्हाला म्हणजे मग मी पवायला जाण. ते लाटा येतात ना, लाटा त्या एरिया आहे येत ना मस्तपैकी इस्कान येतं ना, आणि त्याच्या इकडेच मस्तपैकी डान्सिंग एरिया आहे, डान्स करत करत नाचावचा.
काळीज लागलंय ना तुला गाणं वाजू द्या, तुझ्या रूपाचं चांदणं पडलंय ना मला भिजू द्या, माझ्या काळीज लागलंय ना तुला गाणं वाजू.
आणि या बंद पडलेला एरिया आहे, मस्त होत आहे. आपण या का आहेत ना ऐसा वाकरा तिकरा फिरत फिरत डायरेक्ट पुलात. पाव्याला थंडी लागलंय. हा जाणार क्यूब मध्ये येते का आयलो प्रभू.
भारी ना, याई मजा केलंय बाकी. तर आहेत ना मस्तपैकी वरती चढावचा आहे आणि वरशी एकदम भारी व्ह्यू दिसेल आपल्याला. अरे हे लोकात ना कवापासनं हातच खेळतात आहेत ना, दुसऱ्या स्लाइडवर गेल्यातच नाही, एवढी मजा आले. हे ट्यूबचा तर टेन्शनच नाही, लगेच ट्यूब भेटते कारण की जास्त गर्दी नाही आहे. मोठ्या रिसॉर्टला गेलो ना काय असं लाईनीत उभा राहावं लागतं, तर लाईनीत वगैरे उभा राहायची गरज नाही.
मजा वेगळी असते हाय रास.
हा
मजा वेगळी आहे. बघला सगळे तुम्ही.
काहीच नाही आहेत ना का वरती अजून?
आता वरती वरती वर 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 जा मजा आली.
बापरे,
यावर लेट आलास तू अर्धास, यावर लेट आलास, यावर लेट आलास.
देखूया. हा लेट मी अजून व्हिडिओच बनवतोय, मी कुठे पावलाय.
आता पोशीन की ना आता मोबाईल अशी होती.
हा आता ट्यूब मध्ये मस्तपैकी बैसावचा.
चल.
भीती पण तेवढीच वाटते ना.
याची स्पीड वाढते.
तो म्हणा आधी व्हिडिओ काढून घेऊचे आहात, नंतर मी पाहणार आहे. इकडे पण हो, इकडे पण 3 स्लाइड्स आहेत.
5:30 वाजता फोन सगळं संपला का?
या बुट्टावर मस्तपैकी बसून जायचं आहे आणि इकडे ट्यूबवर बसून जायचं आहे. भरपूर मोठं ग्राउंड आहे ते का, इथं गोल गोल फिरत जायचं आहे. आणि आहेत ना काही यावर्षी सरळच जायचं आहे.
हात धुवून, हात हात कुठं नको धुवून. हात धुवून बिंदास, हात धुवून. अरे हात धुवून आणि डोळा बंद कर चिमटा. हात धुवून, हात धुवून, हात धुवून. त्याला मी पकडले. हात धुवून, हात धुवून.
<laughs> पक्के दादा घाबरते, घाबरलंय.
अरे हात धुवून, हात धुवून, हात धुवून, हात सोड, हात सगळा बादशाह.
जाऊ गेलो गेलो. भीती पण तवरीच वाटते. फायनली सागर दादाने मला एक ट्यूब दिलंय. दे ठेव की जाऊ मी आधी. हो.
थांब. हा. हो, भारी वाटते, मस्त, एक नंबर. जास्त फास्ट नाही जाय, आता स्पीड वाढेल वाटते. हे का कशी स्पीड वाढली, तवरी पण भीती नाही वाटते. ओ भाई, क्यूब पाण्यात उतरली आणि मी बटन कवा दाबला ना, व्हिडिओ स्टॉपचा तर मला समजलंच नाही, तेव्हा व्हिडिओ पूर्ण नाही निघाली. कोण भारी मस्त मजा आला. जाताना पुट्टो नेवं लागेल. तर आता येत जायचं आहे आपल्याला ना, आधी पहिले हेमून चाललंय. <laughs> उलट झोपात होतं, उलटा झोपायचा आहे. इथं जायचं आहे आता. इधर मला बसू दे एक मिनिट. फक्त झोपायचं ना, दुसरं काय नाही करायचं ना. ओके. कसलंच फास्ट येत, जाम स्पीड होती. हा, कोणाला काय नाही, वॉटर रेजिस्टन्स आहे, थोडासा भिजला तर काय नाही होणार. म्हणजे आली दोन्ही पण स्लाइड भारी आहेत, ते छोटे छोटे आहेत. हा, तर आहेत ना, मस्तपैकी एंट्री करायची आहे. गाणी वगैरे वाजतात. ओके, म्हणजे काहीच नाही दिसत.
तर या मस्तपैकी छोटासा रिसॉर्ट आहे, झाडा वगैरे पण मस्त आहेत, सावल्यात बैसावला पण आहे. या कंबारभर पाणी आहे फक्त येत वाटतं, कोणच नाही येतात, सगळी तिकडे एन्जॉय करतात. तर ऐसा या छोटासा रिसॉर्ट आहे. माझ्या पद्धतीत जवरा झायला तवरा तुम्हाला दाखवला, बहुतेक पूर्ण रिसॉर्टच दाखवला. तर औराच रिसॉर्ट आहे. चला येत पण थोडासा ट्राय करूया आपण. कौशल्याने जीवन घुसलंय, कंबारभर पण पाणी नाही देत. गावरूसा पाणी आहे येत
इसकच आहे या.
नाही बा.
हो, ऐसा हाय ते.
तो इसका फैप खलती असत देखूया आता तसलं.
मग खालती तैच हाय.
हा
काहीतरी झालं.
या इथं बारीक पोरांचा एरिया पण नाही सोडला ते का. 5 वाजून 20 मिनिटं झाली आणि सगळा रिसॉर्ट एकदम संपूर्ण शांत शांत झालंय, कारण 5 पर्यंत टाइम होता, बंद झालाय. आमची काही पोरात ना ती चेंजिंग रूममध्ये आहात, चेंज करतात आणि मस्त एन्जॉय केला, बजेटमध्ये एन्जॉय होता. जे मोठ्या मोठ्या रिसॉर्टला फिरल्यात ना त्यांना हे जास्त मजा नाही येणार, पण बजेटमध्ये ठीक आहे. 2 तास काढला मी.
पाणी वाढवलं.
पाण्याची लेवल वाढली.
आज खूप दिवसांनी मी फोन पण भिजावलो. चाललो आता गाडीत बसायला. कवर काढून ठेवलंय, फोन भिजावलो तेव्हा. 6:30 झालं. भूक जाम लागले पाण्यात खेळल्यावर. तर ह्याचं ते एक काळूबाईचा मंदिर पण आहे मस्त. आणि त्याच ग्राउंडला आम्ही गाडी पार्क केलेली आणि इकडशी इकडे चालत गेलेलो. हे दिसतंय ना बोर्ड, महाराष्ट्र पर्यटक निवास कार्ला. तर इथनं गेलेलो या रिसॉर्टला आणि आता निघताव घरा फायनली. थोडंसं भात वगैरे खाल्लंय, मस्त वाटला. संध्याकाळचं 5:45 वाजल्यात, आपले ट्रॅव्हलर्स निघते. याच्या हाताला लागला भावाच्या, काय लागला काय?
तो ह्याचा हे होता ना, बलून होता ना राऊंड वाला, त्याचा हँडल लागला.
तर रात्रीचं 10 वाजून 10 मिनटं झाल्यात आणि थोपल्याव डिनर टाईमसाठी. डिनरला आपला मस्तपैकी राईस घेतलंय. कोलाडमध्ये पोचल्या होता. इकडे प्रभू वाट देखतंय आणि इकडे बाकीची मंडळी भेटले. फायनली रात्रीचं 1:15 वाजता आम्ही आदगावच्या कोलीवारात पोचल्या. आमचे ड्रायव्हर.